नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत छत्रपती संभाजीराजांनी तुळजाभवानीला दिलेलं दानपत्र. छत्रपती संभाजी महाराज किंवा शिवरायांचं जे भोसले कुळ आहे त्यांची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. या तुळजाभवानीला खुद्द छत्रपती शिवाजी महाराज, ताराबाई साहेब असतील, संभाजीराजे असतील, त्यानंतर छत्रपती शाहू महाराज असतील, या सर्वांनी या ठिकाणी तिची सेवा केली आहे. त्याचबरोबर दानपत्र दिल्याच्या खूप नोंदी आहेत. मात्र आज आपल्याला संभाजीराजेविषयी या ठिकाणी चर्चा करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत त्या ठिकाणी जरूर पहा आणि खालचं बटन दाबा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तर त्यानुसार छत्रपती संभाजी महाराज म्हटल्यानंतर शाक्त संप्रदाय, या शाक्त संप्रदायामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जो कवी कलश जो उत्तर भारतातून या ठिकाणी आला होता आणि या शाक्त संप्रदायाच्या किंवा या कवी कलशाच्या नादी लागूनच महाराजांनी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका घेतल्या असं काही जे म्हटलं जातं. मग पुन्हा एक दोन प्रवाह त्या ठिकाणी तयार होतात की संभाजी महाराज शाक्त संप्रदायाला मानत होते, दुसरा म्हणतो किंवा मानत नव्हते वगैरे, ठीक आहे. मात्र इथं आपला जो मुद्दा पाहायचा आहे तर तो आहे की संभाजीराजांनी आई तुळजाभवानीला दानपत्र दिलं होतं. तर ते दानपत्र आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्षपणे जे प्रसिद्ध झालेलं आहे, आपण जो ज्वल ज्वलन तेजस संभाजीराजा नावाचं जे काही पुस्तक आहे, जे अधिकृत अशा प्रकारचं ज्याच्यावर PhD झालेलं पुस्तक आहे, तर त्या पुस्तकाचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्याच्यातली नोंद आपण या ठिकाणी पाहूया. पान नंबर 383. तर ते दानपत्रामध्ये ते सांगण्यात आलेलं आहे, <clears throat> Ashwin शुद्ध दशमी शके 1602 म्हणजेच 3 सप्टेंबर 1680 रोजी तुळजापूरच्या देवीस संगारलेला हत्ती, म्हणजे संभाजीराजांनी तुळजापूरच्या देवीला एक संगारलेला हत्ती, सालंकृत 5 घोडे व 20 सहस्त्र होनांचे वार्षिक दान दिले आहे. म्हणजे हा उल्लेख जो असेल ह्या पुस्तकामध्ये या ठिकाणी सापडतोय. म्हणजे साहजिकच आहे की हे जे घराणं होतं हे शाक्त संप्रदाय प्रत्यक्षात आचरणात जरी आणत नसलं तरी सुद्धा, कारण शाक्त संप्रदायाचा अर्थ फार वेगळा होतो आणि ज्याला आपण देवीची भक्ती हा भाग मात्र खूप वेगळा आहे. मात्र काही का असेना या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे या देवीला तुळजाभवानीला त्या ठिकाणी मानत होते. तिचे जी काही पूजा अर्चा असेल, होम हवन असेल, या गोष्टी या घराण्याकडून त्या ठिकाणी चालू होत्या हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं जे शिवरायांनी चालू केलेली जी प्रथा होती ती प्रथा पुढे संभाजीराजांनी आपल्या कालखंडामध्ये चालू ठेवली असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. कारण का की तशा प्रकारचं दानपत्र आपल्याला या ठिकाणी सापडलेलं आहे. मग त्या आपल्याला त्या वादात जायची म्हणजे गरज नाहीये की ती शाक्त संप्रदायाचे होते, कारण का तो एक गुप्त संप्रदाय असतो, त्याच्यातल्या काही जे प्रथा असतात त्या अघोरी असतात, त्यामुळे शाक्त संप्रदायामध्ये बोलत असताना फार जपून या ठिकाणी बोललं जातं. मग संभाजीराजांना तिकडे ओढल्यानंतर पुन्हा वादाचा विषय त्या ठिकाणी होतो. म्हणून देवीची पूजा करताना सर्वांनी शाक्त संप्रदायाचं पालन करावं किंवा केलं होतं असं अजिबात नाहीये. मात्र देवी भक्ती जी असेल, ज्याला आपण तुळजाभवानी किंवा कुलस्वामिनीची भक्ती, हा भाग वेगळा असतो. कदाचित तोच शिवराय या शिवरायाने असेल किंवा संभाजीराजांनी पाळला एवढंच या निमित्ताने म्हणू शकतो. आणि त्याचमुळं आपल्याला या असणाऱ्या संभाजीराजांनी तुळजाभवानीला जे दानपत्र दिलं आणि आपल्या घराण्याची जी कुलदैवता आहे, छत्रपती भोसले घराण्याची कुलदैवता ही जी कुलदेवता होती, तर त्या कुलदेवतेप्रती आपले जे भाव असतील ते भाव त्यांनी लगेचच शिवरायांच्या निधनानंतर थोड्या दिवसात आपण छत्रपती झाल्यानंतर निभावले असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं पुन्हा एकदा आपण या ठिकाणी सांगतो आपल्याला की छत्रपती संभाजीराजांनी तुळजाभवानीला जो सालंकृत हत्या असेल, 5 घोडे असतील त्या ठिकाणी आणि वार्षिक जे असेल वर्षासन ज्याला आपण म्हणता येईल, म्हणजे आपलं पूजा अर्चा करण्याकरता जे दानपत्र असतं ते दानपत्र या ठिकाणी लावून दिलेले आहे. त्यामुळं आपण एवढंच म्हणू शकतो की छत्रपती संभाजीराजे आपल्या पूर्वापार चाललेल्या या तुळजाभवानीला तशाच प्रकारे मानत होते, तिची सेवा त्या ठिकाणी करत होते. हाच भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. त्यानिमित्तानं 11 मार्च जे आजचा दिवस आहे, या संभाजीराजांची जी काही निघृणपणे त्या ठिकाणी हत्या केली, बलिदान होतं, तर त्या बलिदानाला आपण श्रद्धांजली अर्पण करत असताना एवढंच म्हणू शकतो की जे मातृभक्ती करणारा हा संभाजीराजे, कुलदेवतेची सेवा करणारे हे संभाजीराजे, त्यांनी अशा प्रकारचं दान दिलंय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. पुन्हा एकदा सबस्क्राईब या ठिकाणी आपल्याला विनंती करतोय, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.